महत्वाचं आहे, ज्ञानोबारायांनी सुद्धा अभ्यासाचं महात्म्य सांगताना अभ्यासाचे नि बळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी. हे अभ्यासाने होतं, म्हणजे प्रयत्नाने या गोष्टी मिळवतात. नेपोलियन सेनापती बोनापार्ट, बोनापार्टचं नाव ऐकलं असेल, फार प्रसिद्ध आहे तो, मोठा योद्धा होता. त्या बोनापार्टचं वाक्य आहे, ते फार महत्वाचं आहे. इच्छा पाहिजे आणि प्रयत्न पाहिजे. तो म्हणतो, "If you think you can, you can. If you think you can not, then you are right." असं ते वाक्य आहे. याचा अर्थ आहे की जर तुम्ही म्हणाल की मी हे करू शकतो, तर तुम्ही ते करू शकता. जर तुम्ही म्हणाल मी हे करू शकत नाही, तर तुम्ही करू शकत नाही. कारण तमन्ना अगर साथ हो तो रास्ते निकल आते हैं और दिल में तमन्ना ही न हो तो फिर बहाने निकल आते हैं. असं. राहू द्या ना, जाऊ द्या. जमत नाही. ऐका फक्त, मस्त आहे. तमन्ना, इच्छा जर असेल ना, तर तुम्ही आपोआप प्रयत्न तुमचा होतो. इच्छा पाहिजे दृढ. आपल्या इच्छा दुर्बल असतात, त्यामुळे आपण हवं ते प्राप्त करू शकत नाही. इच्छा करून काही होत नाही, त्या दिशेने प्रवास पाहिजे. ह्यालाच प्रयत्न म्हणतात, प्रयत्न म्हणतात. आणि ह्या प्रयत्न जे काही गुण आहेत, गाण्याचा वादनाचा गुण हा प्रयत्नच आहे. तुम्हाला आम्हाला पोहायचं तर प्रयत्नाने मिळवावं लागेल. आकाशात उडायचं हे माणसाने प्रयत्नाने मिळवलेलं आहे, एकदम नाही. ते भरद्वाज महर्षींनी विमान शास्त्र लिहिलं, त्याला यंत्रसार सर्वस्व म्हणतात. त्या पुस्तकाच्या आधारे त्या राईट बंधूंनी विमान बनवलं. हे माणसाचे प्रयत्न आहेत, त्याशिवाय एकदम झालं नाही. हे प्रयत्नच गुण आहेत, पण काही गुण मात्र स्वभावज असतात, स्वभावज असतात. तुकाराम महाराज म्हणतात, मी जी भक्ती करतो हा गुण प्रयत्नाने माझ्याकडे आलेला नाही, हा स्वाभाविक गुण आहे माझा. तुका म्हणे माझे संचितची ऐसे, तुका म्हणे माझे संचितची ऐसे, देवाजीचे पिसे सहज गुण.
देवाजीचे पिसे सहज गुण.
तुका म्हणे माझे, कमी करा याचा आवाज, करा कमी. ओके. तुका म्हणे माझे संचितची ऐसे, करा कमी याला. हॅलो.
हॅलो, हॅलो, असं आहे, ठीक आहे. जसं आहे तसं राहू द्या, काही अडचण नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज म्हणतात, हा माझा स्वभाव आहे, माझं संचित असं आहे की मला देवाचं पिसं आहे, हा माझा सहज गुण आहे, प्रयत्नाने मिळवलेला नाही. काही काही गोष्टी स्वभावात असतात आणि स्वभाव हा अपरिवर्तनीय असतो, त्याच्यात बदल होणे नाही, स्वभावात बदल होणे नाही. जसं एक सुंदर दोहा आहे कबीरांचा, ते म्हणतात, क्यारी बनायो केशर की, मृग मद को खाज, पानी दिया गुलाब का, आखिर प्याज को प्याज. कांदा खायला आवडतो, पण कांद्याचा वास काही बरोबर नाही. कांदा खाऊन चार चौकात गेले की माणसं म्हणतात, कांदा खायला वाटतं. मग कांदा असा आहे, माणूस लगेच दिसतो बघा. एक आणि बरेच शास्त्र आहे त्याचं की गृंजनम लसूणम चैव पलांडुम कवकानीच. गाजर, लसूण, कांदा, पलांडू म्हणजे कांदा आणि कवक, कवक म्हणजे मशरूम, भूछत्र, मशरूम म्हणतात ना, हे चार पदार्थ खाऊ नयेत असं शास्त्र सांगतं. आणि हे फार आवडतात लोकांना, कारण हे उद्दीपक पदार्थ आहेत, <clears throat> विकारवर्धक आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं आयुर्वेदात त्याचं वेगळं महत्व आहे, तो भाग निराळा. पण कांदा त्याज्य आहे. कांदा इतका त्याज्य आहे की तुळशी वृंदावनी उपजला कांदा, तो नावडे गोविंदा काही केल्या. तुकाराम महाराजांचा अभंग आहे की तुळशी वृंदावनात जरी कांदा निर्माण झाला तरी देवाला काही केल्या तो आवडत नाही, इतका कांदा त्याज्य आहे. माहित? आता तुम्ही सावता महाराजांचा अभंग आठवत असाल, कांदा मुळा भाजी, हा हे मला माहिती आहे तुमचं, कारण ते आपलं ठरलेलं आहे. महाराज ही कांदा, अरे पाय. पण लक्षात घ्या, सावता महाराज असे होते ज्यांना कांद्यात विठ्ठल दिसत होतात, आणि आपण असे नमुने आहोत की आपल्याला माणसात कांदे दिसतात. त्यामुळं तिकडे जाऊ नका तुम्ही, आपले नियम पाळा साधे साधे. कांदा असा आहे, वास येतो त्याचा. कबीरांनी सांगितलं, एका माणसाने प्रयत्न केला की हा कांद्याचा वास मला बदलून टाकायचा आहे, आणि तो बदलून टाकण्यासाठी त्याने केशराचा वाफा तयार केला. किती सुगंधी पदार्थ आहे केशर. त्याला खत घातलं कस्तुरीचं, कस्तुरीचं खत घातलं आणि पाणी दिलं गुलाबाचं. एवढं सगळं केलं तरी त्याचा स्वभाव आहे कांद्याचा जो, तो वास काही त्याचा जात नाही. क्यारी बनायो केशर की, मृग मद को खाज, पानी दिया गुलाब का, पर आखिर प्याज को प्याज. शेवटी कांदा तो कांदा, तो त्याचा सहज गुण आहे. कुत्र्याचा जे शेपूट आहे, देवाने जे दिलं शेपूट, ते त्याला दिलेलं आहे इज्जत झाकण्यासाठी, पण ते शेपूटच त्याला काही करा तुम्ही सरळ होत नाही. त्याचं कारण तो त्याचा स्वभाव झालेला आहे.
खापरा परीस काय
काय करी खापरा परीस काय करी.
काय करी
करिता नव्हे
करिता नव्हे नीट श्वानाचे ते पूछ. करिता नव्हे नीट श्वानाचे ते पूछ. जय हो. वा. हा त्याचा स्वभाव आहे. करिता नव्हे नीट श्वानाचे ते पुच्छ, खापरा परिस काय करी. मुसळाचे धनु नव्हे हो सर्वथा, पाषाण पिळिता रस कैसा. दगड पिळला तर रस येत नाही. मुसळाचं काही केलं तरी धनुष्यबाण होणार नाही. कुत्र्याचं शेपूट नीट होत नाही. याला काय कारण आहे? स्वभाव. नाथांनी म्हटलेलं आहे की श्वान शिबिके बैसविले
कथा न राहे उगले.
जरी कुत्रा पालखीत बसवला तरी कुत्रा पालखीत बसवा आणि त्याला अशी फिलिंग थोडीच येणार आहे की मी पालखीत बसलो, मी आता राजा आहे, असं नाही. ते बाहेर मुंडका काढून
गाढव शृंगारिले कोडे, काही केला नव्हे घोडे.
ते काही झालं तरी मूळ स्वभाव त्याचा जाणार नाही. उंच वाढला एरंड तरी का होईल इक्षुदंड, जरी गर्दभ वेगी धावे तरी का अश्वमोल पावे. गाढव फार वेगाने पळतं म्हणून असं थोडंच आहे निर्णय घेऊन बहुमताने, नाही नाही हे लयच फास्ट पळते हो गध, याला घोडा म्हणत जा बरं आता, असं होणार नाही. एरंडाचं झाड किती उंच वाढलं तरी त्याला ऊस म्हणता येत नाही, हे कारण मूळ स्वभाव त्याचा जात नाही. तसा आता लक्षात घ्या, या साध्या साध्या गोष्टी आहेत. जर हे सामान्य गोष्टी जर आपला स्वभाव सोडत नाहीत तर तुकाराम महाराज म्हणतात भजन करणं, देवाविषयीची निष्ठा हा माझा स्वभावच आहे. स्वभाव असल्यामुळं मी हे सोडणार नाही. पण त्यांना म्हणावं ठीक आहे, तुमचा स्वभाव आहे, भजन करणं हा महात्म्यांचा स्वभाव आहे, स्थायी भाव आहे, हरकत नाही. पण मग